राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे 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 बोलो राधे राधे,
कुंजगली में बोलो राधे राधे, बोलो राधे राधे.
वा, त्या ठिकाणी झाला असं 18 पुराण वेदेश मंत्र तंत्र समर्यतः दश सप्त पुराणानि शतशास्त्राणि तथा ययुः. सर्वजण त्या ठिकाणी आले आणि कथा सांगायला सुरुवात केली. कथेची महत्व हरिचित्तम समाश्रये. त्या परमात्म्याची कथा सदैव श्रवण करत असताना कथा भागवतस्यापि नित्यं भवति यद्गृहे तद्गृहं तीर्थरूपं हि वसतां पापनाशनम्. कथा भागवतस्यापि नित्यं भवति यद्गृहे, ज्या घर राहत नाही तर ते तीर्थ क्षेत्र बनतं आणि अशा असणाऱ्या ठिकाणी जी कथा होते त्याला तीर्थ क्षेत्र म्हटलं जातं. तद्गृहं तीर्थरूपम हि वसतां पापनाशनम. त्या ठिकाणी कितीही पाप असू द्या, ते पाप नाहीच करण्याची ताकद कथेमध्ये आहे. सुया अश्वमेधयो हो, एक श्लोक किंवा त्यातला अर्धा श्लोक रोज म्हटलं.